प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आजच्या या वेळेला तुम्हा सर्वांना सलाम. प्रियजनांनो, या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी आपलं स्वागत करत आहे. सुंदरशा व्हिडिओमध्ये आज आपण सोमवारचा जो भाग आहे, जो शाबा शाळेच्या धड्याचा जो सोमवारचा भाग आहे, त्याच्यावरती एक वचन शेवटी देण्यात आलेलं आहे. इफिसकरांस पत्र सहावा अध्याय अकरा ते अठरा वचन हे आपल्याला वाचायला सांगितलेलं आहे आणि त्यावर आधारित माझ्याकडे जो ऑलरेडी संदेश आहे तो संदेश मला सांगायचा आहे आणि हा संदेश तुम्हाला धड्यासाठी सुद्धा उपयोगी येणार आहे, याची कृपया नोंद घ्या. कृपा करून आपण वचन पाहतो. सहावा अध्याय इफिसकरांस पत्र आणि अकरा ते अठरा या वचनामध्ये जी वचनं लिहिलेली आहेत ते सर्व आध्यात्मिक शस्त्र सामुग्रीबद्दल लिहिलेली आहे, तुम्हाला माहित आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की आजच्या संदेशाचं जे नाव आहे ते मी असं ठेवलेलं आहे की देवाची संपूर्ण शस्त्र सज्जता धारण करणे. देवाची संपूर्ण शस्त्रधारणा किंवा आध्यात्मिक शस्त्रधारणा कशी करायची. प्रेषित पाऊल इफिसकरांस लिहिलेल्या पत्राच्या शेवटी, म्हणजे या पत्राच्या शेवटी सहाव्या अध्यायाच्या शेवटी ख्रिस्ती जीवनाला एका आध्यात्मिक युद्धा युद्धाशी तुलना करून ठेवतो, सादर करतो. हे युद्ध जे आहे ते कोणत्याच माणसांविरुद्ध, या जगातल्या कुठल्याच माणसाविरुद्ध नाही, तर हे जे युद्ध आहे, हे विश्वासकांचं जे युद्ध आहे तर ते अदृश्य शक्तींविरुद्ध आहे. म्हणूनच आपल्याला स्वतःच्या सामर्थ्यावर नव्हे तर देवाच्या शस्त्र सामुग्रीवर सतत अवलंबून राहावे लागणार आहे या शेवटच्या काळामध्ये. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की ज्याशी आपलं युद्ध आहे ते युद्ध अदृश्य शक्तीविरुद्ध, जे आम्हाला दिसत नाही, जे आम्ही पाहू शकत नाही, अशा शक्तींच्या विरुद्ध आपलं जे युद्ध आहे ते पाहावयास मिळतं. आणि म्हणून या युद्धासाठी खरा ख्रिस्ती जो आहे, खरा जो विश्वासक आहे, तो सतत रात्रंदिवस तयार राहील. प्रियजनांनो, आपण वचन पाहूया. बारावं वचन काय म्हणतं? कारण आपले झगडणे रक्त मांसाबरोबर नव्हे तर सत्तांबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर, सध्याच्या काळोखातील जगाच्या अधीन अधिपतींबरोबर, आकाशातल्या दुरात्म्यांबरोबर आहे. किती स्पष्ट आहे बायबल की या ठिकाणी आपल्याला हे युद्ध काय आहे ते ओळखणं गरजेचं आहे. हे युद्ध जे आहे, आपली झुंज जी आहे, रक्तमांसांविरुद्ध नाही. आपली खरी लढाई माणसाशी नाही, हे आम्ही खूप महत्वाची गोष्ट समजून घेतलं पाहिजे. आमची लढाई काय आहे? अंधकाराच्या शक्तीशी, म्हणजे सैतानाच्या युक्त्यांशी, पापाशी, मोह आणि खोटेपणाशी आपली लढाई आहे. या जगात याच गोष्टी जास्तीत जास्त सरसावल्या जाणार आहेत आणि त्यामुळे या लढाईसाठी शारीरिक शस्त्रे उपयोगाची अजिबात नाहीत. जी शारीरिक शस्त्रे आहे शस्त्रे आहेत ते अजिबात उपयोगाची नाहीत. आपल्याला त्याऐवजी आध्यात्मिक शस्त्रांची वाढ आपल्यामध्ये करणं गरजेचं आहे. आध्यात्मिक शस्त्र आपली वाढली पाहिजेत. आपल्याला आध्यात्मिक शस्त्रांची खूप गरज आहे, ती आपल्याला हवी आहेत. आणि म्हणून देवाची संपूर्ण शस्त्र सामुग्री धारण करा म्हणून अकराव्या आणि तेराव्या वचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आपल्याला अकराव्या वचनामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे? अकरावं वचन असं म्हणतं, सैतानाच्या डावपेचापुढे तुम्हाला टिकाव धरता यावं म्हणून देवाची शस्त्र सामुग्री धारण करा, कारण आपले झगडणे रक्त मांसाबरोबर नव्हे तर या सर्व वाईट गोष्टींशी आहे. तेरावं वचन असं म्हणतं, ह्या कारणास्तव तुम्हाला वाईट दिवसात प्रतिकार करता यावं म्हणून, सर्व काही केल्यावर टिकाव धरता यावं म्हणून देवाची शस्त्र सामुग्री घ्या. आणि मग आपली कंबर सत्याने कसा, सत्याचा कमरबंद या ठिकाणी आपल्याला घ्यावयास सांगितलेला आहे. सत्य जे आहे प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि सत्य आपले जीवन स्थिर ठेवते. सत्य म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आणि ते आपले जीवन म्हणजे तो आपले जीवन स्थिर ठेवतो. खोटेपणा आपल्याला कमकुवत करू शकतो. खोटेपणापासून आपण कमकुवत होतो, अशक्त होतो. आणि खोटा कोण आहे तर सैतान आहे. धार्मिकतेचे कवच म्हणजे पवित्र व नीतिमान जे जीवन आहे, पवित्र आणि नीतिमान जे जीवन आहे ते आपले जीवन, आपलं जर तसं जीवन असेल तर आपलं संपूर्ण जीवन सुरक्षित राहण्यासाठी या जीवनाद्वारे आपल्याला मदत होते. दुसरा मुद्दा आहे शांततेच्या सुवार्तेची तयारी. म्हणजे जे आम्ही पाहतो की शांतीच्या सुवार्तेने लाभलेली सिद्धता पायी चढवा म्हणण्यात आलेला आहे. देवाशी मेलमिलाप झाल्यामुळे आपण स्थिर राहतो आणि इतरांना देखील शांती देतो. आपल्याला सुवार्ता जर खरी सुवार्ता आपल्याला समजलेली असेल तर तो शांती पसरवणारा विश्वासक होतो. आणि म्हणून ही शांतीची जी गोष्ट आहे किंवा सुवार्तेची लाभलेली सिद्धता, जी शांततेची सिद्धता आहे ती जी आपल्याला येशूपासून लाभलेली आहे ती पायी चढवा म्हणण्यात आलेला आहे. विश्वासाची ढाल, विश्वासामुळे सैतानाचे आग्नेय बाण, शंका, भीती, दोषारोप हे सर्व पूर्णपणे विझतात प्रियजना. जर विश्वासाची ढाल आपल्याकडे असेल तर. विश्वासाची ढाल ही प्रत्येक विश्वासाकडे विश्वासकाकडे असलीच पाहिजे, कारण त्यावरतीच आपल्यावरती जेव्हा सैतान हल्ला करतो तेव्हा या जी ढाल आहे, विश्वासाची जी ढाल आहे, या ढालीचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. आणि ही ढाल, ही जे त्याचे शस्त्र आहेत, त्याचे कोणते शस्त्र आहेत? शंका, भीती, दोषारोप, हे सर्व विझवण्यासाठी आपल्याला या ढालीचा उपयोग होणार आहे. तारणाचे शिरस्त्राण, तारणाची खात्री आपले मन सुरक्षित ठेवते.
आपलं मन स्थिर ठेवते. आत्म्याची तलवार, आत्म्याची तलवार काय आहे? देवाचं वचन हे एकमेव आत्म्याची तलवार आहे. देवाचं पवित्र वचन ही आत्म्याची तलवार आहे प्रियजनांनो. पुढे आपल्याला म्हणण्यात आलेलं आहे की प्रार्थना शस्त्र सज्जतेमध्ये जो आत्मा आहे, या सर्व शस्त्रांचा जो आत्मा आहे, प्रमुख आहे, ते आहे प्रार्थना. अठराव्या वचनामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, सर्व वेळा म्हणजे सर्व काही वेळेस, प्रत्येक वेळेस आत्म्यात प्रार्थना करा. केवळ आपल्याकडे इतर सर्व शस्त्र असणं गरजेचं नाही, या आध्यात्मिक शस्त्रामध्ये प्रार्थनेचे शस्त्र देखील खूप महत्वाचं आहे. आणि हे अं, जे आक्रमक शत्रू जो आहे सैतान, याच्यापासून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात बचाव करणारं असं शस्त्र आहे. येशूने आम्ही पाहतो की सैतानाला वचनानेच उत्तर दिलं, प्रार्थनेनं उत्तर दिलं. प्रार्थनेशिवाय हे सर्व शस्त्रे जे बाकीचे आहेत ते प्रभावी होत नाहीत. प्रार्थना आपल्याला देवाशी जोडते, सामर्थ्य देते आणि आपला विजयी निश्चित करते. म्हणून प्रार्थना करा. प्रार्थना, the prayer is a very important thing, very important point in the life of believers. हा खूप महत्वाचा मुद्दा. जागृत राहा व चिकाटीने राहा. पाऊल म्हणतो या वचनामध्ये, सतत जागृत राहा आणि सर्व संतांसाठी म्हणजे इतर सर्व भक्तांच्यासाठी, इतर सर्व विश्वासकांच्यासाठी प्रार्थना करा. ख्रिस्ती जीवन निष्काळजीपणाचे नाही प्रियजनांनो, तर सदैव सावधानतेनं जगण्याचं ख्रिस्ती जीवन आहे. आज आमची सावधानता, ख्रिस्ती जीवनामधली सावधानता सैतानानं हिरावलेली आहे. ती सावधानता सतत आपल्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. प्रियजनांनो, इफिसकरांस पत्र आपल्याला जे सहावा अध्याय अकरा अकरा ते अठरा वचन आहे ते आपल्याला काही गोष्टींची आठवण करून देते. पहिली गोष्ट, आपण युद्धात आहोत, आपलं युद्ध सुरू आहे. नंबर दोन, देवाने आपल्याला सर्व शस्त्रे ऑलरेडी दिलेली आहेत. त्या शस्त्राद्वारे परमेश्वराने या युद्धाच्या मैदानात आपल्याला सोडलेलं आहे. आपल्याला बिना शस्त्राचं सोडलेलं नाही. ती शस्त्र आम्ही मगाशीच बघितलेली आहे, ती आम्ही वापरली पाहिजे. तसंच तिसरा जो महत्वाचा मुद्दा आहे, देव देवामध्ये, परमेश्वरामध्ये आपला या युद्धामध्ये विजय निश्चित आहे. आमेन. Praise the Lord. याबद्दल प्रियजनांनो, आम्ही यावेळेस आज आज आपण ठरवूया की प्रभू, मी माझ्या सामर्थ्यानं नव्हे, तर तुझ्या संपूर्ण जी शस्त्र मला दिलेली आहे त्या शस्त्रावरती मी अवलंबून राहीन आणि ज्या युद्धामध्ये सैताना विरुद्धच्या युद्धामध्ये मी सामील आहे त्या सर्व तू दिलेल्या शस्त्र सामुग्रीद्वारे त्याच्यावर आणि तुझ्यावर अवलंबून या युद्धामध्ये मी सामील राहीन, मी माघार घेणार नाही. देवबाप तुम्हाला स्थिर राहण्याकरता सहाय्य करो. परमेश्वर तुमची काळजी घेऊ. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. धन्यवाद. मान, महिमा, गौरव, सन्मान परमेश्वराला असो.